यस, तर नमस्कार मित्रांनो, आता आपण चर्चेला आपल्या सुरुवात करूयात. तर सगळ्यांचं मी पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. माझा आवाज सर्वांपर्यंत पोहोचतोय? यस यस, आवाज सगळ्यांपर्यंत येतोय. तर बघा, अतिशय महत्त्वाची चर्चा आहे. इयत्ता दहावी बोर्डाच्या परीक्षेवरती आपण चर्चा करतोय. बघा, आता सा सर्वांची पूर्वपरीक्षा चालू असेल इयत्ता दहावीची, त्याचबरोबर पूर्वपरीक्षेसोबत आता बोर्डाची परीक्षासुद्धा आपली जवळ येत आहे. तर त्या अनुषंगाने ही आपली आजची चर्चा खूप महत्त्वाची आहे. तर जास्तीत जास्त मित्रांपर्यंत, मैत्रिणींपर्यंत ही व्हिडिओ जी आहे ती तुम्ही पोचवा. तर बघा मित्रांनो, इयत्ता दहावी बोर्ड परीक्षा विषय मराठीची प्रश्नपत्रिका नेमकी कशी असणार आहे, त्या प्रश्नपत्रिकेचं स्वरूप कसं असणार आहे, कारण पूर्वपरीक्षेचा सध्या मराठी विषय आहे. आज उद्या उद्या परवा काही बऱ्याच मुलांचा विषय मराठी आहे. तर आपण आज सुरुवात करूयात मराठीला. मराठीची प्रश्नपत्रिका तुमची पूर्वपरीक्षेची नेमकी कशी असू शकते आणि त्याचबरोबर बोर्डाच्या परीक्षेची कशी असू शकते, या सगळ्या मुद्द्यांवरती आज आपल्याला चर्चा करायची आहे. तर जाऊयात पुढं मित्रांनो. पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही आणि अजूनपर्यंत तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर पटकन चॅनल सबस्क्राईब करा. बघा, ऐंशी मार्काचा जो पेपर आहे आपला, तर एक रिव्हिजन आपण या ठिकाणी करून घेऊयात. आज ऐंशी मार्काचा जो पेपर आहे, तर या ऐंशी मार्काच्या पेपरमध्ये आपल्याकडं जो प्रश्न क्रमांक पहिल्यातला अ असतो, तर पहिला जर प्रश्न आपण बघितला तर पहिल्या प्रश्नामध्ये आपल्याला दोन उतारे, एक बघा अ हा एक उतारा आहे जो सात मार्काला आहे आणि त्याच्यानंतर बघा आ हा एक उतारा, असे दोन उतारे आपल्याला असतात. सात आणि सात हे चौदा मार्कांचे दोन उतारे असतात. आणि त्याच्यानंतर ई जो आहे त्याच्यामध्ये पुस्तकाच्या बाहेरचा एक चार मार्काला, म्हणजे अठरा मार्काला हा पहिला प्रश्न आपला एकंदरीत असतो. बघा आता हा आपण डिटेल्समध्ये आपण या सगळ्या मुद्द्यांचं मुद्द्यांवर चर्चा करूयात की पॅसेजवरच्या प्रश्नांची उत्तर आपण नेमकी कशी सोडू शकतो, त्यावरती सुद्धा आपण चर्चा करणार आहोत. कारण बऱ्याचदा आपल्याला हे पॅसेजमधले जे काही प्रश्न असतात आपले म्हणजे उतार्यावर आधारित, तिथं कन्फ्युजन बऱ्याच मुलांची निर्माण होते. तर प्रश्न क्रमांक आपला पहिला जो आहे, प्रश्न क्रमांक पहिला जो आहे त्याच्यामध्ये अ, आ आणि ई असतो, हे लक्षात घ्या. अ सात मार्काला, आ सात मार्काला, ई चार मार्काला, म्हणजे सात दोन चौदा आणि एक अठरा, अठरा मार्क आपल्या हातातले आहेत आणि इथे अठरापैकी अठरा मार्क मुलांना मिळू शकतात. तर बघा या ठिकाणी गद्य, म्हातारीच्या जगण्याचा एकमेव आधार, आपल्या तरुण मुलाला माणसं दाखवणारा कोण, इथे तीन प्रश्न आपल्याला असतात. पहिल्यातला अ, आ आणि ई. अ जो आहे, सॉरी प पहिल्यातला पहिला आणि दुसरा आणि तिसरा असे तीन प्रश्न असतात. पहिला प्रश्न दोन मार्काला, दुसरा दोन मार्काला आणि तिसरा चार मार्काला, ज्याच्यामध्ये स्वमत असतं. तर आपण या ठिकाणी हा प्रश्न समजून घ्या, लक्षात घ्या. पहिली गोष्ट, उतारा वाचण्याच्या अगोदर प्रश्न वाचा आणि मग आपण या ठिकाणी उतारा वाचण्याचा आपण प्रयत्न करूयात. सगळ्यात पहिली गोष्ट आपण प्रश्न वाचूयात की उतार्याच्या आधारे सूचनेनुसार कृती करा.
प्रश्न काय दिलाय, म्हातारीच्या जगण्याचा एकमेव आधार आणि आपल्या तरुण मुलाला माणसं दाखवणारा, आणि त्याच्यानंतर इथं खाली आहे वाट पाहण्याशी निगडीत असलेल्या भावना आणि मग स्वमत. आता इथे बघा, पहिली गोष्ट आपण हा उतारा नीट शांतपणे व्यवस्थित वाचायचा आहे आणि तो समजून घ्यायचा आहे, कारण उतारा आपण व्यवस्थित काळजीपूर्वक वाचायचा आहे. ऑलरेडी आपण जर प्र-, विचार केला तर हे जे काही उतारे आहेत ते पुस्तकातलेच असतात, त्याच्यामुळे आपले धडे जर चांगले असतील तर उतारा वाचायची पण गरज नाही बऱ्याचदा प्रश्नाची उत्तर लिहिताना. इथं काय दिलं, शहर गावी राहणाऱ्या मुलाचे पत्र हाच म्हातारीच्या जगण्याचा एकमेव आधार, हे ओळखलं आहे त्या प्रौढ समंजस पोस्टमननं. तो नुसतं पत्र पोचवणारा सरकारी नोकर नाही, तो माणूस आहे, भला माणूस. आपल्या तरुण मुलाला तो केवळ पहाडातल्या वाटा आणि खेडी दाखवत नाही, तो त्याला माणसं दाखवतो, माणसापर्यंत पोचवण्याचे पूल दाखवतो. म्हातारीचं वाट पाहणं सुखाचं करण्याची रीत त्यानं मुलाला समजावली आहे. बघा, वाट पाहणं ही गोष्ट एरवी सुखाची थोडी असते. दुःख, काळजी, भीती, अस्वस्थता, तडफड कितीतरी गोष्टी असतात त्यात भरलेल्या. पावसाची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्याचे डोळे आठवा आठवा जरा, किंवा विठूच्या दर्शनाची वाट पाहणाऱ्या संतांचे अभंग आठवा. त्या करुणेचा स्पर्श झाला की लक्षात येतं एखाद्या गोष्टीची वाट पाहायला लागते तेव्हाच तिची किम किंमत कळ कळत जाते. कित्येक मोलाच्या गोष्टी सहज मिळाल्या तर त्याचं त्याच तर त्याचं मोलच आपल्या लक्षात येत नाही. वाट पाहताना आपण संयम शिकतो, धीर धरायला शिकतो, एखाद्या गोष्टीवरचा विश्वास घट्ट करायला शिकतो, श्रद्धा डोळस आणि पक्की होत जाते, ध्यास वाढत जातो. एकंदरीत बघा, आता इथं प्रश्नाचे उत्तर लिहिताना पहिली गोष्ट, म्हातारीच्या जगण्याचा एकमेव आधार काय वाटतंय तुम्ही चॅट बॉक्समध्ये लिहू शकता, म्हातारीच्या जगण्याचा एकमेव आधार. तर आता तुम्ही या ठिकाणी चॅट बॉक्समध्ये या प्रश्नाचं उत्तर सांगा मला, म्हातारीच्या जगण्याचा एकमेव आधार काय आहे? किती मुलं बरोबर उत्तर देतात बघूयात. या ठिकाणी बरीच मुलं चॅट करतात. म्हातारीच्या जगण्याचा एकमेव आधार काय, तर म्हातारीच्या जगण्यात बघा, शहरगावी राहणाऱ्या मुलाची पत्र हाच म्हातारीच्या जगण्याचा एकमेव आधार आहे. म्हणजे शहरगावी राहणाऱ्या मुलाची पत्र हा म्हातारीच्या जग जगण्याचा एकमेव आधार. त्याच्यानंतर आपल्या तरुण मुलाला माणसं कोण दाखवतो, तर तरुण मुलाला माणसं दाखवणारा पोस्टमन. इथं दाखवलं की बाबा आपल्या तरुण मुलाला तो केवळ पहाडातल्या वाटा आणि खेडी दाखवत नाही, तर तो त्याला माणसं दाखवतो. कोण, तर पोस्टमन. ओके, हे उत्तर आहे. त्याच्यानंतर खाली जर आपण बघितलं तर आकृती पूर्ण आकृती पूर्ण करा, हा एक प्रश्न खूप सोपा असतो, चांगला असतो. वाट पाहण्याशी निगडीत असलेल्या भावना. आता वाट पाहण्याशी निगडीत कुठल्या भावना आहेत या उतार्यात जर आपण बघितलं तर वाट पाहण्याशी पाहण्याशी निगडीत दुःख, काळजी, भीती, अस्वस्थता, तडफड या सगळ्या गोष्टी आहेत. याच्यापैकी कुठल्या तरी चार गोष्टी तुम्ही लिहू शकता. दुःख, काळजी, भीती, अस्वस्थता, तडफड यापैकी कुठल्याही चार गोष्टी तुम्ही या ठिकाणी वाट पाहण्याशी निगडीत आहेत हे आपण तुम्ही लिहू शकता. ठीक आहे. यानंतर आपण खाली जर बघितलं तर स्वमत, वाट पाहणं ही गोष्ट एरवी सुखाची थोडीच असते, या उद्गाराविषयी तुमचे मत सविस्तर लिहा. तर तुम्ही लिहू शकता तु-, तुमचं मत. बघा, वाट पाहणं ही गोष्ट बऱ्याचदा दुःखाची असू शकते, कारण आपण ज्या व्यक्तीची वाट पाहत असतो ती व्यक्ती कधी आपल्याला भेटते, किंवा ज्याप्रमाणे आई आपल्या मुलाची वाट बघते पाहत असते, ज्यावेळेस मुलगा सहलीला गेला असेल शाळेमधून आणि आई त्याची वाट बघत असते आणि वाट बघत असताना जसजसा उशीर होतो तसतशी काळजी वाढत जाते आईची. आपला मुलगा सुखरूप येईल का, त्याला काही झालं तर नसेल ना, अशा अनेक प्रश्नांची घालमेल आईच्या मनामध्ये होत असते. त्याच्यामुळं वाट पाहणं ही सुखाची गोष्ट बऱ्याचदा नसते. बऱ्याचदा वाट बघत असताना काळजी असते. या सगळ्या अशा प्रकारे तुम्ही तुमच्या भाषेमध्ये या प्रश्नाचं उत्तर लिहू शकता. तीन मार्काला असतो, सॉरी स्वमत तीन मार्काला असतो, मी तर चुकून चार केलं पण स्वमत हा तीन मार्काला असतो. ठीक आहे, स्वतःचं मत लिहिणं. त्याच्यानंतर दुसरा उतारा जो आहे तो सुद्धा असाच आहे, तुम्ही या ठिकाणी लिहू शकता. बोर्ड परीक्षा दोन हजार चौदाची ही प्रश्न, चोवीसची प्रश्नपत्रिका आहे. आणि त्याच्यानंतर इथे बघा अपठित गद्य जो आहे तो या ठिकाणी तुम्हाला चार मार्काला आहे. इथे तुम्हाला चारपैकी चार मार्क आरामात मिळू शकतात. आईजवळ आईजवळ क्षणभर बसल्यावर मिळणाऱ्या गोष्टी. आता इथे हा जो उतारा आहे हा पुस्तकाच्या बाहेरचा असतो, त्याच्यामुळे हा उतारा वाचताना खूप काळजीपूर्वक आपल्याला वाचावा लागतो. तर आपण बघूयात, चला, आईजवळ क्षणभर बसल्यास मिळणाऱ्या गोष्टी. इथे दोन मार्क आहे आणि आणखी खाली एक प्रश्न आहे, कधी ते लिहा, आई कावरी बावरी कधी होते आणि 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 आई थकणार कधी नाही हे लिहायचं आहे. इथे चारपैकी चार मार्क आपल्याला बऱ्याचदा मिळू शकतात, कारण हे जे काही प्रश्न आहेत हे सगळे प्रश्न ऑब्जेक्टिव्ह असतात, वस्तुनिष्ठ असतात. बघा, मात पहिला परि पॅरेग्राफ जो आहे, हा जो परिच्छेद आहे तो आपण नीट वाचून घेऊयात. तुम्ही सुद्धा नीट वाचा, ऐका, समजून घ्या मी काय म्हणतोय ते, आणि मग तुम्ही मला प्रश्नाची उत्तर द्या. मातेचा महिमा मी किती सांगू, किती गाऊ, मातृमहिमा मुक्यानेच वर्णावा लागेल. मातेचे सारे मुलांसाठी, मुलांसाठी तिचा जीव, मुलांसाठी ती वाटेल ते करील. मुलांची सेवा चाकरी करताना ती थकणार नाही. कधी थकणार नाही तर मुलांची सेवा चाकरी करताना आई कधीच थकत नाही, बसणार नाही. तिला कोठे काहीही मिळो, स्वतःच्या लेकरासाठी ती घेऊन येईलच. मुलाचे जरा काही दुखले खुपले, जर मुलाचे जर काही दुखले खुपले की ती कावरी बावरी होते. आई या दोन अक्षरात साऱ्या स्मृतिमृती आहेत. ओके, श्रुती स्मृती आहेत, सारी महाकाव्य आहेत. या दोन अक्षरांना माधुर्यता, या दोन अक्षरात माधुर्याचा सागर आहे, पवित्र्याचा आगर आहे. फुलाची कोमलता बघा, फुलाची कोमलता, गंगेची निर्मलता, चंद्रातील चंद्राची रमणीयता, सागराची अनंतता, पृथ्वीची क्षमता, पाण्याची रसता जर तुम्हाला पाहायची असेल तर आईजवळ क्षणभर बसा, सारे तुम्हाला मिळेल. म्हणजे आईजवळ क्षणभर बसल्यावर काय काय मिळेल, इथे बघा, आईजवळ क्षणभर बसल्यावर मिळणाऱ्या गोष्टी, तर काय काय मिळतं आईजवळ क्षणभर बसल्यावर? इथं दिलंय फुलाची कोमलता, गंगेची निर्मलता, चंद्राची रमणीयता, सागराची अनंतता, पृथ्वीची क्षमता, पाण्याची रसता. एक दोन तीन चार पाच सहा गोष्टी आहेत. सहापैकी कुठल्या तरी चार चार गोष्टी लिहिल्या तर तुमचं उत्तर येईल. कधी ते लिहा. आई कावरी बावरी केव्हा होते, बघा इथं दिलंय, आई कावरी बावरी केव्हा होते, या ठिकाणी इथं काही ठिकाणी दिलेलं असेल की बाबा आई कावरी बावरी केव्हा होते, किती सांगू मुलां, हां बघा या ठिकाणी जर आपण मुलाचे काही दुखले खुपले की ती कावरी बावरी होते. मग इथे लिहायचं मुलाचे काही दुखले खुपल्यावर आई कावरी बावरी होते. आई थकणार नाही. आई केव्हा थकणार नाही बघा, मुलांची सेवा चाकरी करताना. तर या प्रश्नाचं उत्तर येईल मुलाची सेवा चाकरी करताना. तर अशा प्रकारे हा पहिला प्रश्न जो आहे तो अठरा मार्कांसाठी, सात पुस्तकातला एक उतारा असतो, पुढचा एक दुसरा उतारा पुस्तकातला असतो आणि एक उतारा पुस्तकाच्या बाहेरचा, असे अठरा मार्क इथं आपल्याला असतात. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा जो आहे कवितेच्या आधारावर सूचनेनुसार कृती, ही आठ मार्काला या ठिकाणी असतं. तर कविता जी आहे त्यावरचे प्रश्न तुम्ही सोडवू शकताय. तर ही बघा, ही या ठिकाणी कविता तुम्हाला दिसते, वाटलंच तरी तुम्ही बघा. या ठिकाणी ही कविता खूप सोपी आहे तसं बघायला गेलं तर, आणि या कवितेवरच्या प्रश्नांची उत्तरं तुम्ही आरामात लिहू शकताय, बरोबर. तर या ठिकाणी बघा, आता मी याच्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला सांगत नाही, मी व्याकरणावरती जास्त बोलणार आहे, व्याकरणावरच्या प्रश्नांची उत्तर. त्याच्यानंतर आ जो आहे तो चार मार्काला असतो, खूप सोपा प्रश्न आहे की याच्यामध्ये कृती सोडवा आहे, भरतवाक्य आणि आश्वासक चित्र या ज्या दोन कविता आहेत तर त्या कवितेचे कवयित्री, लेखक, प्रस्तुत कवितेचा विषय आणि प्रस्तुत कविता आवडण्याची व न आवडण्याची कारणे, तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या मुद्द्यांच्या आधारावरती तुम्हाला इथं उत्तरं लिहायच्यात. त्यामुळे प्रत्येक कवितेचे कवी, कवयित्री, त्या कवितेचा विषय आणि त्या कवितेची आवडण्याची कारणे ही तुम तुम्ही पाठ करून ठेवायच्यात. दिलेल्या काव्यपंक्तीचे रसग्रहण करायला चार मार्क असतात, तर हा प्रश्नसुद्धा खूप सोपा असतो, इथे तुम्हाला चार मार्क मिळून जातात. त्याच्यानंतर इथे बघा स्थूल वाचन, त्याच्यामध्ये दोनपैकी तुम्हाला तीनपैकी दोन कृती सोडवायच्यात, तीन प्रश्न आहेत, तीनपैकी दोन प्रश्न सोडवायच्यात. जवळपास हे प्रश्न जे आहेत हे प्रश्न आपल्याला तीन तीन मार्काचे दोन प्रश्न. आता आपण इथं व्याकरणावरती बोलूयात, व्याकरणावर चर्चा करूयात. बघा समास, समास व्याकरणामध्ये सोळा मार्क आहेत. प्रश्न क्रमांक चौथ्यातला अ आठ मार्क आणि आ आठ मार्क, आठ आणि आठ सोळा मार्क हे हातातले आहेत व्याकरण आणि भाषा अभ्यास. तर इथे व्याकरण व्याकरणा व्याकरणावर आधारित कृतीमध्ये आपण जर बघितलं तर पहिला समास चौथ्यातला अ जो आहे त्याच्यातला पहिला प्रश्न समासाचा असतो. शंभर टक्के पहिला प्रश्न समास आहे आणि तीनच समास आपल्याकडे आहे, कर्मधारय समास, द्विगु समास आणि द्वंद्व समास. आता त्रिभुवन हा कुठला समास झाला लक्षात घ्या, त्रिभुवन म्हणजे तीन भुवनांचा समूह. ज्यावेळेस पहिले पद तुमचं संख्या विशेषण येते, काय संख्या विशेषण येते, त्यावेळेस तो द्विगु समान समास असतो. म्हणजे त्रिभुवन म्हणजे हा कुठला समास झाला, द्विगु समास झाला. ओके. त्याच्यानंतर पुढे आपण जर बघितलं पुरुषोत्तम हा कर्मधारय समास झाला, पुरुषोत्तम कर्मधारय समास. तर हे आपल्याला ओळखता आलं पाहिजे, सोपे प्रश्न असतात आणि समासाचा अभ्यास जो आहे तो व्यवस्थित करा, तुम्हाला मार्क मिळून जातील. त्यानंतर शब्दसिद्धी हा घटक सुद्धा खूप सोपा आहे, ज्याच्यामध्ये तीन प्रकारचे शब्द आहेत, प्रत्यय घटित, उपसर्ग घटित आणि अभ्यस्त शब्द. तर इथे जर आपण बघितलं तर इथे दिलेल्या शब्दांचे वर्गीकरण करून तक्ता पूर्ण करा. आता इथे प्रत्यय घटित, आता बिनचूक हा शब्द कसा आहे, चूक, त्याच्या अगोदर बिन लागलाय, उपसर्ग लागलाय, म्हणजे बिनचूक जो शब्द आहे तो तुमचा काय झाला, उपसर्ग घटित शब्द. जमीनदार, जमीनच्या पुढे दार लागलाय, म्हणजे जमीनदार हा जो शब्द आहे तो तुमचा काय झाला, प्रत्यय घटित, दार म्हणजे प्रत्यय लागले नंतर येणारा शब्द.
तिळतिळ आणि आंबट चिंबट हे दोन्ही शब्द अभ्यस्त शब्द असणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला इथे सुद्धा दोन मार्क मिळू शकतात. तर हे मार्क जे आहेत ते हातातले आहेत, तर ते मार्क अजिबात सोडू नका. वाक्प्रचार, आता एक लक्षात घ्या, वाक्प्रचार बघा याच्यामध्ये दोन वाक्प्रचार तुम्हाला लिहायचे असतात, म्हणजे वाक्यात उपयोग तुम्हाला करून हे वाक्प्रचार तुम्हाला लिहायचे असतात आणि हे वाक्प्रचार शक्यतो पुस्तकातलेच असतात. याच्यामध्ये कंठस्नान घालणे म्हणजे बाबा ठार मारणे आपण म्हणू शकतो. त्याच्यानंतर आपण म्हणू शकतो की बाबा व्यथित होणे म्हणजे काळजी करणे, क आनंद गगनात न मावणे म्हणजे खूप आनंद होणे. तर या ठिकाणी हे जे चारपैकी तुम्हाला कुठलेही दोन या ठिकाणी लिहायचे आहेत तर ते तुम्ही करू शकताय. आता भाषिक घटकावर आधारित कृती हा सुद्धा आठ मार्काचा प्रश्न आहे. याच्यात काय दिलं, शब्द संपत्ती. शब्दसंपत्तीमध्ये बघा समानार्थी शब्द, मार्ग म्हणजे रस्ता, ओके, पथ, जल म्हणजे आपण म्हणू शकतो जल म्हणजे पाणी, तर एकदम सोपे असतात, समानार्थी शब्द एक मार्क मिळून जातील. विरुद्धार्थी, सुपीकच्या विरुद्धार्थी नापीक, ज्ञानीच्या विरुद्धार्थी अज्ञानी, हे मार्क हातातले आहेत. त्याच्यानंतर वचन बदला, इथं वचन बदला किंवा वचन ओळखा असा प्रश्न येतो. भिंतीचं वचन बदललं की भिंत होईल फक्त, आणि रस्त्याचं रस्त्याचं वचन बदललं की रस्ताचं रस्ते होऊन जातील. ठीक आहे. आता इथं रखवालदार या शब्दापासून हा एक प्रश्न खूप सोपा असतो, जिथं तुम्हाला दोन अर्थपूर्ण शब्द तयार करायचे असतात. जसं रखवालदारपासून इथं या ठिकाणी वाल हा एक शब्द तयार होईल, दार हा शब्द शब्द या ठिकाणी तयार होईल, त्याच्यानंतर र आणि वा पासून रवा शब्द तयार होईल किंवा वार पण शब्द तयार होईल. तर असे फक्त आपल्याला दोनच शब्द अर्थपूर्ण तयार करायचे आहेत, बाकी काय नाही. पुढचा मुद्दा लेखन नियमानुसार लेखन. इथं आपल्याला चुकीचे शब्द ओळखायचे असतात त्या वाक्यांमधले, कुठल्याही दोन वाक्यांमधले चुकीचे शब्द आपल्याला ओळखायचे आहेत आणि ते चुकीचे शब्द ओळखून ती वाक्य पुन्हा लिहायचे आहेत. यामध्ये महर्षी हा जो शब्द आहे तो आपण अशा प्रकारे लिहित असतो आणि स्थितीप्र याच्यामध्ये स्थिती ती जो आहे तो या ठिकाणी पहिला असतो, स्थितीप्रज्ञाची लक्षणे. पावसाळ्यात दिशा जी आहे, दिशा आणि धुसर, दिशा आपण असं लिहितो आणि धुसर जे आहे ते आपण असं लिहितो. तर या ठिकाणी हे ओळखून आपल्याला व्यवस्थित या सगळ्या गोष्टी लिहायच्या आहेत. संतांची ही जी आहे ना ही असं लिहितो आणि भूमी हा जो शब्द आहे तो आपण असा लिहित असतो, हे आपल्याला समजलं पाहिजे. छोटे छोटे काही मुद्दे आहेत. आणि शनिवारी, शनिवारी आणि दुपारी, शनिवार आपण असा लिहितो, शनिवारी, बरोबर ना, शनिवारी असा लिहितो आणि दुपारी, दुपार हा शब्द आपण असा लिहितो, दुपारी. ठीक आहे, एवढं ओळखता आलं पाहिजे. त्यानंतर हा तिसरा खूप सोपा असतो ज्याच्यामध्ये तुम्हाला विरामचिन्ह ओळखायचे आहेत. आता हे काय बाबा स्वल्प विराम आहे हा तुमचा स्वल्प विराम, आणि हे काय बाबा दुहेरी अवतरण चिन्ह, याला आपण दुहेरी अवतरण चिन्ह म्हणतो. आणि पारिभाषिक शब्द मित्रांनो इंग्रजी शब्द दिले जातील, त्यांचे तुम्हाला मराठीत अर्थ लिहायचे आहेत. टॅक्स म्हणजे कर आणि एक्झिबिशन म्हणजे आपण म्हणू शकतो प्रदर्शन. अशा प्रकारे खूप सोपं असतं. व्याकरण घटकात तुम्हाला सोळापैकी सोळा मार्काची मिळण्याची संधी असते. बघा तुम्हाला जर व्याकरणामध्ये सोळापैकी सोळा मार्क ज्या विद्यार्थ्याला मिळवायचे आहेत त्यांनी फक्त एकच काम करा, आत्तापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला ज्या काही प्रश्नपत्रिका येऊन गेल्या त्या सगळ्या प्रश्नपत्रिकांमधला व्याकरणाचा घटक जर तुम्ही नीट केला की तुमचे सोळापैकी सोळा मार्क फिक्स झाले असं समजा. ठीक आहे, पुढे जाऊयात.
पुढे बाकी पत्रलेखन असतो. प्रश्न क्रमांक पाचवा जो आहे सहा मार्काला आहे पत्रलेखन. दोन पत्र असतात. एक आहे तुम्हाला या ठिकाणी एक अशी प्रकारचं एक निवेदन दिलेलं असतं, तर एखादी जाहिरात दिली असेल ती जाहिरात वाचायची आणि त्यावरून तुम्हाला एक औपचारिक आणि अनौपचारिक अशी दोन पत्र असतात, तर ती पत्र तुम्हाला लिहायची असतात. ठीक आहे. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक किंवा याच्या म्हणजे एकतर पत्र लिहायचं असतं किंवा तुम्ही जो तो तुमचा जो अपठित उतारा असतो पुस्तकाच्या बाहेरचा त्याचा एक तृतीयांश सारांश, दोघांपैकी काहीतरी लिहायचा. पण बरीचशी जी मुलं आहेत ती या ठिकाणी पत्र लिहितात. त्याच्यानंतर जाहिरात लेखन. बघा कुठल्याही दोन कृती, जाहिरात लेखन, बातमी लेखन किंवा कथा लेखन, तिघांपैकी तुम्हाला दोन काहीतरी सोडवायचे. पाच मार्काला हा प्रश्न असतो. ठीक आहे, एक प्रश्न पाच मार्काला, असे दोन प्रश्न लिहिले की तुमचे दहा मार्क तुम्हाला मिळून जातील. त्याच्यानंतर तुम्हाला लेखन कौशल्य जे आहे त्याच्यामध्ये प्रसंग लेखन, आत्मकथन आणि वैचारिक लेखन यापैकी कुठल्याही एक एक लेखन करायचं असतं आठ मार्काला. म्हणजे अशा प्रकारे एकंदरीत तुमची ही प्रश्नपत्रिका असते. तर मित्रांनो एकंदरीत आजच्या चर्चेमध्ये आपण इथंच थांबूयात. नक्कीच तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल, आजची चर्चा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा. बरीच मुलं सोबत आहेत परंतु लाईक करत नाही व्हिडिओला, तर प्लीज लाईक करा. आणि महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, आपला एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, त्यावरती आपण खूप इम्पॉर्टंट व्हिडिओज आणि महत्त्वाचे जे काही नोट्स आहेत त्या सगळ्या शेअर करत असतो, बोर्ड परीक्षेची अपडेट शेअर करत असतो. तर त्या व्हॉट्सअपच्या ग्रुपची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे. तर व्हिडिओच्या खाली तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन त्या व्हॉट्सअपच्या ग्रुपची लिंक तुम्ही लिंकवरती जॉईन करून तुम्ही आपला ग्रुप जॉईन करू शकता, लिंकवरती क्लिक करून. ठीक आहे, तर आता आपण इथेच थांबूयात. तुम्ही सर्व व्हिडिओ बघितले त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचा मनापासून आभारी आहे. जाता जाता व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूचं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर.